वासांबेत माझी वसुंधरा अंतर्गत विद्यार्थ्यांकडून पथनाट्याद्वारे जनजागृती. पृथ्वीवरील प्रत्येक जीवाला वसुंधरेची गरज आहे. सर्वच बाबतीत दूषित होणारे निसर्गाचे परिणाम भविष्यात खूपच घातक ठरणारे आहेत. म्हणून माझी वसुंधरा पाच यासाठी सर्वांनी मनापासून काम करावे असे आवाहन वासांबे मोहपाडा ग्रामपंचायतीच्या सरपंच उमा मुंढे यांनी मोहपाडा मुख्य बाजारपेठेतील शिवाजी चौकात बोलताना केले आहे. ग्रुप ग्रामपंचायत वासांबेमध्ये माझी वसुंधरा पाच पूर्णांक शून्य अंतर्गत जनजागृतीचे काम मोठ्या उत्साहात सुरू आहे. रविवारच्या बाजारात जास्तीत जास्त जनजागृती व्हावी यासाठी जिल्हा परिषद शाळा शिवनगर आणि रिसच्या विद्यार्थ्यांकडून पथनाट्याद्वारे जनजागृती करण्यात आली. शिवनगरच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी निसर्गातील पंचमहाभूतातील तत्वांचे महत्त्व, संवर्धन याबाबत जनजागृती केली. रिस शाळेतील विद्यार्थ्यांनी प्लास्टिक बंदी या विषयावर पथनाट्य सादर केले. रविवारच्या आठवडा बाजारातून प्लास्टिक मुक्तीवर जनजागृती रॅली काढण्यात आली. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.